पावसाळा सुरू होताच डेंग्यूचा धोका वाढतोय आणि याला रोखण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात एक मोठं जनजागृती अभियान राबवण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आरोग्य विभागाला डासोत्पत्ती रोखण्यासाठी आणि नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी व्यापक मोहीम हाती घेण्याचे निर्देश दिलेत. विशेषतः अतिजोखमीच्या गावांमध्ये आणि दोन नगरपालिकांमध्ये विशेष पद्धतीनं ही मोहीम राबवली जाणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यात डेंग्यूचा संभाव्य प्रादुर्भाव रोखण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या आदेशानुसार विशेष जनजागृती अभियान राबवलं जाणार आहे. यामध्ये आरोग्य विभाग, ग्रामपंचायती, महापालिका आणि स्वयंसेवी संस्था सहभागी होणार आहेत. अतिजोखमीच्या अठ्ठेचाळीस गावांमध्ये आणि दोन नगरपालिकांमध्ये डासोत्पत्ती रोखण्यासाठी तपासणी, कीटकनाशक फवारणी, स्वच्छता मोहीम आणि जनजागृतीसाठी कार्यशाळा आयोजित केल्या जातील. घरगुती टाक्यांची तपासणी, गटारी आणि परिसराची स्वच्छता तसंच डेंग्यू लक्षणांची माहितीपत्रकं आणि सोशल मीडियावर प्रचार करून जनतेला सजग करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत डेंग्यूचे अडुसष्ट रुग्ण आढळले असून या मोठ्या मोहिमेमुळे रुग्णसंख्येत घट होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.